कणकवली तालुक्यातल्या हळवल गावच्या शाम तांबे यांनी अलीकडे झालेल्या युवा महोत्सवात पखवाज वादनात उल्लेखनीय यश मिळवलं आहे. सातारा इथं झालेल्या विभागस्तरीय युवा महोत्सवात पहिला क्रमांक मिळविल्यानंतर तांबे आता राज्यस्तरावर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत आहेत.
निसर्गाच्या कुशीत वसलेला आणि हिरवाईने नटलेला सह्याद्रीच्या कुशीत वसलेला गाव म्हणजे हळवल. शाम तांबे याच गावचे सुपुत्र. वयाच्या सोळाव्या वर्षीच त्यांनी पखवाज वादन ही कला आत्मसात केली. गुरु मोहन मेस्त्री आणि महेश परब यांच्याकडे पखवाज वादनाचे प्राथमिक धडे घेत असतानाच स्वतः देखील त्यांनी विद्यार्थी घडवायला सुरुवात केली. अलीकडेच सिंधुदुर्ग नगरी इथं झालेल्या युवा महोत्सवात सहभागी होत पखवाज वादनात त्यांनी पहिला क्रमांक पटकावला. त्यानंतर सातारा इथं झालेल्या विभाग स्तरावरच्या स्पर्धेत सुद्धा त्यांनी आपला ठसा उमटवत सर्वांची मनं जिंकली. तिथं सुद्धा त्यांना पहिला क्रमांक मिळाला. आता अमरावती इथं होणाऱ्या राज्यस्तरीय युवा महोत्सवात ते या विभागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी गेले आहेत.
एकोणतीस बारा दोन हजार सोळा या रोजी जो सातारा या ठिकाणी युवा महोत्सव साजरा झाला, त्या युवा महोत्सवाला माझा प्रथम क्रमांक पखवाज सोलोवादनमध्ये आला. तो माझा पखवाज प्रथम क्रमांक माझा नसून माझ्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सर्व लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता, माझ्या गुरुजनांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता, म्हणून हे यश मला प्राप्त झाले. तसेच आता मी अमरावती या ठिकाणी राज्यस्तरीय युवा महोत्सव आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी इथपर्यंत पोहोचू शकलो.
युवा महोत्सवात विभागस्तर पार करून पखवाज वादनात राज्यस्तरावर जाणारे शाम तांबे हे जिल्ह्यातले पहिलेच पखवाजवादक ठरले आहेत. त्यामुळेच त्यांच्यावर आता सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. कणकवलीहून मयूर ठाकूर, Kokan Now.